नमस्कार, मी Ashwini Vishwas Kumbhar, Rayat शिक्षण संस्थेचे Shri Chhatrapati Shahu junior college of education, Rukadi या अध्यापक विद्यालयामध्ये व्यक्तिमत्व विकास शिबिर पहिले अंतर्गत पुस्तक परीक्षण हा उपक्रम राबविण्यात आला होता. या उपक्रमामध्ये मी जे पुस्तक निवडले होते त्या पुस्तकाचे नाव आहे मुलांसाठी पथेर पांचाली. ते हे पुस्तक आहे. या पुस्तकाचे हे मुखपृष्ठ आहे. ह्या पुस्तकावरती लिहिलं आहे की मुलांसाठी पथेर पांचाली अर्थात आंब्याच्या कोयीची पुंगी. या पुस्तकाचे लेखक आहेत विभूतिभूषण बंद्योपाध्याय. या पुस्तकाचे अनुवाद केले आहेत विजय पाडळकर यांनी. आणि हे आहे पुस्तकाचे मलपृष्ठ. ह्या पुस्तकावरती पुस्तकाची किंमत 150 रुपये आहे व हे साधना प्रकाशन यांनी हे प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठावरती पथेर पांचाली ही बंगाली कादंबरी विभूतिभूषण बंद्योपाध्याय यांनी 1929मध्ये लिहिली. ती प्रचंड लोकप्रिय झाली. त्यानंतर त्यांनी स्वतःच त्या कादंबरीतून मुलांसाठी स्वतंत्र आवृत्ती 1942मध्ये काढली. तिला त्यांनी आंब्याच्या कोयीची पुंगी असे नाव दिले. या आवृत्तीला चित्रे काढण्याचे काम एका 22 वर्षीय तरुणाकडे सोपवण्यात आले होते. त्याचे नाव सत्यजित राय असे होते. त्या चित्रकाराच्या मनात ती कादंबरी इतकी रुतून बसली की त्यानंतर 12 वर्षांनी त्यांनी एक चित्रपट प्रदर्शित करायचे ठरविले, तेव्हा ती कथा निवडली. 1955मध्ये आलेला तो बंगाली चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीत माइलस्टोन ठरला. परिणामी पथेर पांचाली ही कादंबरी आणखी चर्चेला गेली. वेगवेगळ्या भाषांमध्ये अनुवादित झाली. मात्र मुलांसाठी केलेली ती छोटी आवृत्ती बंगाली प्रचंड लोकप्रिय असून ती अन्य भाषांमध्ये फारशी अनुवादित झाली नाही. आता मराठीमध्ये प्रथमच आली आहे आणि तिलासुद्धा सत्यजित राय यांनी बंगाली आवृत्तीसाठी केलेली चित्रे व मुखपृष्ठ यांच्यासह यामध्ये सर्व माहिती दिली आहे. या पुस्तकाची किंमत 150 रुपये आहे. या पुस्तकामध्ये एकूण 15 घटक दिले आहेत. या पुस्तकाबद्दल माहिती सांगायची झाली तर पथेर पांचाली ही ग्रामीण बंगाली दरिद्री व भावनिकदृष्ट्या समृद्ध अशा एका कुटुंबाची कथा आहे. आपू, त्याची बहीण दुर्गा, आई सरजबया, वडील हरिहर आणि इंदिरा ठाकरून हे कथेचे केंद्रबिंदू आहेत. कादंबरी गरिबी, संघर्ष, निसर्गसौंदर्य, नात्यातील जिव्हाळा आणि बालपणाची निरागसता या सर्वांची मांडणी या पुस्तकामध्ये केली आहे. या पुस्तकातून घ्यायचे झाले तर या पुस्तकामुळे जीवनातील साधेपणा आणि समाधानाची जाणीव, कथा गरिबीतील जगणाऱ्या कुटुंबाची असली तरी त्यांच्या छोट्या छोटासा आनंदातून जीवन समाधान कसे मिळते हे जाणवते. हे पुस्तक का वाचावे? तर मानवी जीवनाचे वास्तव चित्रण होते. त्याच्यानंतर संस्कृती व समाजाचे जिवंत दर्शन होते. निसर्गप्रेम, सौंदर्याचा अनुभव मिळतो. बालपणाची निरागसता समजते. संघर्षातून जगण्याची प्रेरणा मिळते. अशा प्रकारे हे या पुस्तकामध्ये विभूतिभूषण बंद्योपाध्याय यांनी म्हणजे वाचण्यासारखं बरंच काही अनुवादित केलेलं आहे. पथेर पांचाली हे पुस्तक सर्वांनी वाचलं पाहिजे असं मला वाटतं. मी वाचल्यानंतर मला बरेचसे म्हणजे घेण्यासारखे अनुभव त्यातून मिळाले. निसर्गाबद्दल माहिती, सौंदर्याबद्दल माहिती, बालपणाची निरागसता काय असते, संघर्षातून जगण्याची प्रेरणा कशी मिळते, त्यानंतर मानवी जीवनाचे वास्तव चित्रण कसे असते, ह्या सर्व गोष्टी मला ह्या पुस्तकातून पाहायला मिळाल्या. धन्यवाद.